तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि चला मी आता तर चला आपला नवीन दिवस नवीन ब्लॉग आहे हा. आणि त्याचबरोबर बघा आम्ही म्हणजे पार्टी करायला गेलेलो होतो आणि त्याचबरोबर म्हणजे पूर्ण फ्रेंडनी चार फ्रेंड्स मिळून चार पाच जणींनी आणि मग इथे मस्तपैकी आम्ही बनवलं चिकनसोबत एक फ्रेंड बनवत आहे की म्हणजे प्रत्येकीने काही ना काही काम वाटून घेतलेलं होतं आणि पूर्ण म्हणजे फुल फॅमिलीच होतं, तर त्याच्यामुळे आम्ही तिथेच जाऊन चिकन वगैरे बनवलं. आणि त्याचबरोबर तर म्हणजे रोस्टेड चिकन होतं, सोबत मटण होतं, विदर्भातील स्पे फेमस लांबपोळी होती. त्याचबरोबर इथे कच्चा चिवडा, म्हणजे गेल्या गेल्या आम्ही लगेचच कच्चा चिवडा खाल्लेला, कारण घरून लवकर निघाल्यामुळे थोडंसं भूक लागून गेली होती. त्याच्यामुळे मुलं मस्त साऊंडवर होती आणि इकडे गाणे सुरू होते, त्याच्यामुळे मग मी आता व्हॉइसवर करत आहे. आणि प्रत्येकजण काही ना काही. तर हा आहे तलाव आहे, खूप सुंदर आहे आणि खूपच छान आहे. तर मी याची झलक तुम्हाला आधीच्याही ब्लॉगमध्ये दिलेली आहेच. आणि इथे आता मी मस्तपैकी कांदे कापत आहे, मस्तपैकी डोळ्यामध्ये पाणी येत आहे. इकडे वहिनी वगैरे जे आहेत चूल वगैरे पेटवत आहे आणि इथे काड्याला काही कमी नाही, पाण्याला काही कमी नाही. तर काड्या जागोजागी तुम्हाला मिळून जातील. आणि तिथे चुलीवरच मस्तपैकी आम्ही बनवलेलं मग मटण आणि त्याचबरोबर रोस्टेड चिकन वगैरे केलं. आणि त्याचबरोबर आता आधी कच्चा चिवडा छानपैकी बनवून झालेला आहे. सगळंजण मिळून आम्ही खाऊन घेऊ आणि प्रत्येकीने आम्ही वाटून घेतलेलं होतं, तू काय आणायचं तू काय आणायचं, अशा प्रकारे मग आम्ही सगळ्यांनी मिळून आणलं आणि म्हणजे प्रत्येक सामान. आणि त्याचबरोबर मग आम्ही तिथे मस्तपैकी बनवली पार्टी. एक फॅमिली पार्टी होती, गेट टुगेदर असं म्हणू शकतो. म्हणजे नेहमी आम्ही घरी करतो, पण यावेळेस विचार केला की चला आता सगळेजण मिळून आपण बाहेर जाऊया आणि बाहेर जाऊन गेट टुगेदर करूया. तर खरंच फार मजा येत होती. आणि इकडे मस्तपैकी आमचं म्हणजे इकडे गाणे सुरू होते, सोबत इकडे मुलं काही नाचत होते, आम्ही मस्तपैकी खात होतो, सोबतच मजाक होत होती एकमेकींची. तर अशा प्रकारे पहिले आधी पोटपूजा करून घेतली, त्यानंतर मस्त चाय केला, चाय केला, चायबरोबरच नाश्ताही झाला. आणि ही फ्रेंड म्हणताय खाते का म्हणून. आता हे तुम्हाला मी साऊंड ऐकत होते, पण साऊंडमध्ये म्हणजे साईडला आम्ही गाणे लावले होते, त्याचं पूर्ण व्हॉइस ओव्हर होईल आणि मग आपल्याला कॉपीराईट येईल, त्याच्यामुळे ते आता कट करते आणि मी माझंच व्हॉइस ओव्हर देत आहे. तर इथे प्रत्येकजण काही ना काही बोलत होतं, पण ते सगळं डिलीट झालेलं, म्हणजे मला स्वतः कला करावं लागलं. तर असं त्या काय हरकत नाही, मी सांगत आहे तुम्हाला तिथे काय झालेलं. आणि खरं सगळ्यांच्या चटया वगैरे बघा मस्त आणि खूप सुंदर वाटत होतं. म्हणजे थोडीशी ऊन होती, पण हिवाळ्याची दिवसं असल्यामुळे ते उन्हाचीसुद्धा मजा काही वेगळीच होती, मस्तच वाटत होतं. समोर आहे हा तलाव, त्याचबरोबर बोटिंग सुरू आहे, मस्तपैकी काही जण बोटिंग करत आहे. आणि खूप लोकं होती आमच्याबरोबर, खूप जण रील्स वगैरे इथे बनवतच होती.
आणि आम्ही इकडे मैत्रिणी सगळ्याजणी गाणे म्हणत होतो. तर हे जुनं गाणं होतं लागलेलं इथे, तर त्याच्यामुळे सगळेजणी म्हणजे गाणे म्हण म्हणता म्हणता काही ना काही काम करत होते. तर आता इथे सगळ्यांचा जवळपास आता नाश्ता करून झालेला आहे. आणि ही आहे फ्रेंडची मुलगी, म्हणजेच प्र आमच्या प्रत्येकाचीच फॅमिली असल्यामुळे सगळ्यांचे मुलं मुली मिस्टर वगैरे सगळेच जणं होतेच. इथे बाकी सगळेजणं आहे, काही ना काही खातच आहे, म्हणजे कोणी शेंगा आणल्या होते, कोणी बोरं आणले होते, अशा प्रकारे मस्त सुरू आहे. आणि तिथे मेन म्हणजे मस्त सुंदर कवठं मिळाले गोड गोड, आणि ते कवठंसुद्धा आम्ही खाल्लेली. तर इकडे बघा तांदूळ वगैरे निवडणं सुरू आहे. एकीकडे आम्ही गेल्या गेल्याच मटण वगैरे ठेवून दिलेलं होतं चुलीवर, तुम्ही बघू शकता एकीकडे चूल लावलेली आहे, चुलीवर मस्त मटण शिजत आहे. त्याचबरोबर इकडे आम्ही एकीकडे आता रोस्टेड तोडून घेतणार. आणि हा नजारा एवढा सुंदर होता की म्हणजे जिथे जिकडे पाहावं तिकडे हिरवळ आणि सोबत न असा किनारा होता जिकडे पाणीच पाणी होतं, खूप सुंदर. आणि हे बघा इकडे आमचं शांतपैकी मस्तपैकी सुरू आहे मटण. तर चला तुम्हाला मी दाखवतेच आता इकडे मटण, म्हणजे इकडे चुली आधीच बनवूनच होत्या, कारण इकडे मला वाटतं कोणाचा तरी स्वयंपाक झाला असेल. तर इकडे आम्ही भातासाठी पाणी ठेवलेलं होतं, तर आम्ही बनवला म्हणजे जिरा राईस बनवला, त्याच्यामुळे त्याची फोडणी दिलेली होती. आणि इकडे बघा मस्त मटण शिजलेलं छान, म्हणजे असं खूप मस्त शिजलेलं होतं आणि खूप अगदी खूप लवकर, खरंच चुलीवर नाही का स्वयंपाक खूप छान होतो. आणि त्याचबरोबर चिकन मटण असेल तर ते आणखी टेस्टी होते. तर इथे प्रत्येकाचं सुरू होतं, कोणी म्हणत ती शिजली, कोणी म्हणतो ते नाही शिजली. आता याला फोडणी द्यायचं होतं, तर अशा प्रकारे प्रत्येकीचं सुरू होतं की नाही कोणी म्हणायचं म्हणजे शिजलेली. तर आता सगळ्यांनी येऊन पाहिलं, मग आता शेवटी डन झालं की शिजलेली, आणि ती इतकी शिजलेली होती की मग जेवण करताना कळलं की खरंच खूप शिजून गेलेली होती, त्याच्या हड्ड्याच फक्त चुरा व्हायच्या राहिलेल्या होत्या. आणि आणि त्याचबरोबर मग इकडे ते शिजता शिजता काही जण इकडे मस्तपैकी फन करत होते. म्हणजे आम्ही न्यू इयरला सेलिब्रेशन म्हणूनच ते ठेवलेलं होतं. त्याचबरोबर प्रत्येकीच्या लग्नाचे आमचे वाढदिवससुद्धा आताच येतात, त्याच्यामुळे आम्ही चा तीन चार जणींनी मिळून ते सेलिब्रेशन ठेवलेलं होतं. तर केक कापणं तर बनतच होतं, तिथे सगळ्यांनी मिळून केक कापले. म्हणजे आम्ही चार पाच मैत्रिणी म्हणण्यापेक्षा तर सगळ्यांच्या मुलांनी मिळून मस्तपैकी केक कापलेले. आणि इथे ती असते ती मजाच. तर आपण ते एक बहाणं असतं, पण मात्र ती एक मजा असते. म्हणजे आम्हालासुद्धा आमच्या मैत्रिणीबरोबर भेटा भेटायला मिळतं, त्याचबरोबर मुलंसुद्धा एकत्र येतात, मिस्टरसुद्धा एकत्र येतात, तर छान वाटतं, मजा वाटतं. आणि इथे बघा मुलांचं केक कापणं कमी, पण त्या चे केकवर ठेवलेली चॉकलेट उचलणं जास्तच घाईमध्ये झालेलं होतं. आणि इकडे आता सानू वाट पाहत होती, मग मी तिलासुद्धा चॉकलेट उचलून देऊन दिलेली. त्याच्यानंतर मग आता हा आहे, तुम्ही म्हणू शकता लेडीज फेवरेट टाईम. तर इथे आता चिकन मटन तर ते शिजत आहे, त्या गडबडीत शिजून मस्त चिकन शिजून गेलेलं मटन. आणि इकडे बघा इकडे डान्सची धुमाकूळ मस्त चाललेली आहे, मस्त गाणे लावून दिले आणि मस्त डान्स करत होते. आम्हाला डान्स करताना पाहून साईडची सुद्धा जी साईडला जे बसलेल्या होत्या ज्या मुलं म्हणजे ज्या मुली वगैरे बसलेल्या होत्या लेडीज वगैरे त्यासुद्धा आल्या, त्यांनीसुद्धा आमच्याबरोबर आम्हाला जॉईन केलं आणि मस्तपैकी गाणे लावून मग श्रीवल्लीवर काय आणि कोणत्या गाण्यावर काय इतकं डान्स केला की हद नाही. खूप खूप मस्त डान्स म्हणजे भारी डान्स होऊन गेलेला तो आणि खूप मजा. हे बघा, हे दुसरीच कडली पार्टी आहे, कुठून आलेली माहीत नाही, तिथेच म्हणजे फिरायला वगैरे आली. त्यांनी आम्हाला म्हणजे विचारलं की आम्ही डान्स करू का आणि यांनासुद्धा जॉईन केलेलं. मला फारसा डान्स येत नाही, त्याच्यामुळे मी काही डान्समध्ये काही जॉईन झाले नाही, मात्र व्हिडिओ घेत होती. आणि त्याचबरोबर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तर नक्की सांगा, आवडेल तर लाईक सबस्क्राईबसोबत शेअर करायला विसरू नका. आणि खूप मजा आली. तुम्हीसुद्धा जेव्हा कधी चंद्रपूरला याल तर एकदा नक्की या. म्हणजे मला वाटतं या तलावावर मी जवळपास हा तिसरा चौथा आपला व्हिडिओ असेल आणि खरंच खूप सुंदर आहे आणि इतकी मजा इतकी मजा की हद नाही, खूप सुंदर वाटतं. आणि जेव्हा सगळेजण एकत्र येतात तेव्हा खरंच ती काही म्हणजे आपण स्वतःलाही विसरून जातो, म्हणजे काही भान नसतं की लहान कोण मोठं कोण. इथे बघा सगळ्याच एजची मुलं मुली तुम्हाला डान्स करत दिसेल. तर मुलं आहेत म्हणजे आमची मुलं आहेत, त्याचबरोबर वहिनीसुद्धा आहेत ज्या म्हणजे आहेच लहान मोठ्या म्हणजे इथे कोणाला एक बघा इथे. तर आम्ही होतो इकडे डान्स करत आणि मात्र आमचे मिस्टर फक्त चुपचाप राहून एका साईडला बसून पाहत होते, कारण त्यांना माहीत होतं इथे एवढ्या बाया आहेत की या बायांमध्ये एखादा माणूस काही खरं नाही. तर त्याच्यामुळे ते चुपचाप आपला कोंटा घेऊन सगळे बसलेले होते, तीन चार जणींचे मिस्टर. तर मस्तपैकी एका जागी बसून ते आपल्या गप्पा गोष्टी करत होते आणि इकडे आम्ही लेडीज मस्त फन करत होतो. त्याचबरोबर आमची चिकन मटन जे आहे ते जागेवर शिजत होती आणि होते तिथे पाहायला काही ना काही जण होते, आम्ही अधूनमधून ते पाहायला जात होतो. आणि त्याचबरोबर ह्या ज्या डान्सवर भेटलेल्या तर यांना काही भान नाही की काय सुरू आहे, तर पण काही असो कजरारे कजरारेवर हा डान्स सुरू होता आणि अतिशय सुंदर इथे डान्स यांनी केलेला, खूप सुंदर. तर त्याचबरोबर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तर नक्की सांगा. चला फ्रेंड्स, बाय.